चल बाळा, आज तीन मजेशीर गाणं ऐकवते. पावसाचं, प्राण्यांचं आणि ताऱ्यांचं.
पहिलं पावसाचं ऐकूया.
पावसाची सर आली, न्हाऊन गेली धरती सारी. मातीचा सुगंध दरवळू लागला, हवा हवासा वाटू लागला. पाऊस आला, पाऊस आला, परिसर सारा थंडगार झाला. कसं वाटलं?
जणू खरोखरच पावसात उभा आहे.
आता या गंमतदार गाय आणि कुत्र्याचं गाणं ऐक. गाय गाते गोडसर गीत, शेंगा वाजते मनाला भीत. कुत्रा धावत अंगणात खेळतो, मित्रासोबत आनंदी नाचतो.
हो, ते नेहमीच मजा करतात.
आणि आता तारे चमकण्याचं गाणं. आकाशात चमकतात तारे, जणू सोनेरी नक्षत्रे सारे. रात्रीच्या आकाशी गप्पा होतात, स्वप्नाची वाट धरून जातात.
वा, आकाशातल्या लाखो दिव्यांची आठवण आली.
तर तुझं आवडतं कोणतं?
प्राण्यांची, पण पाऊस आणि तारे मनाला भिडले.
म्हणजे तुला जादू आणि निसर्ग दोन्ही आवडतात. किती सुंदर!